नर्सिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय. बेसिक BSc nursing 4 वर्षांचा कोर्स, GNM 3 वर्षांचा कोर्स, ANM 2 वर्षांचा कोर्स. गावराई kudal येथील 7.5 एकर स्वतःच्या जागेत, स्वतःच्या इमारतीत सुसज्ज नर्सिंग कॉलेज. भारतीय परिचर्या परिषद दिल्ली, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र परिचर्या परिषद मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मुंबई यांची मान्यता प्राप्त असलेले नर्सिंग कॉलेज. मुंबई, पुणे आणि कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरातील नामांकित रुग्णालयात कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे चांगल्या पगाराची हमखास नोकरी. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय.
दरवर्षी 11 डिसेंबर हा दिवस इंटरनॅशनल माउंटन डे म्हणजे जागतिक पर्वत दिन म्हणून साजरा करण्यात येतो. लोकांमध्ये पर्वत संवर्धनाबद्दल जागृती निर्माण करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. जंगलाचा ऱ्हास, मुख्य डोंगर पोखरणे यामुळे पर्यावरणाचे खूप मोठे नुकसान होत आहे. पर्वत म्हणजे प्राणी व पक्ष्यांचे निवासस्थान, पाण्याचा मुख्य स्रोत, जैवविविधता यामुळे पर्वतांचे संवर्धन झालेच पाहिजे. विद्यानिकेतन स्कूल कसाल या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पर्वत दिन सावंतवाडी नगरपंचायतीचे CEO Jayant Javadekar, Omkar Narkar, Vidyaniketan स्कूलचा निसर्ग क्लब यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी मुलांनी पर्वताची पूजा केली. सुरुवातीला जयंत जावडेकर सरांनी मुलांना पर्वत का टिकले पाहिजे, पर्वताचे महत्त्व व त्याचे आपण संवर्धन कसे करायला पाहिजे याचे उत्कृष्ट मार्गदर्शन केले. नंतर गुरुनाथ कदम यांनी मुलांना पर्वतावरील जैवविविधता याबद्दल माहिती दिली. पर्वत दिनाचे औचित्य साधून सुषमा केनी यांनी मुलांना पाणी बचत करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेघना मंचेकर मॅडमनी केले. तसेच सौ शिवानी तावडे, धनश्री वाटवे, हायस्कूलचे पर्यवेक्षक श्रीनिवास कांदळकर यांनीही पर्वत पूजनाच्या कार्यक्रमात सहभाग घेतला. प्रतिनिधी kokan now, Kasal.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.